नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ते म्हणजे आता प्रत्येक पात्र शेतकऱ्याला सौर कृषी पंप हे मिळणार आहे, कारण यासाठी शासनाने परत आता नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यामुळे राज्यातील आता वीस हजार शेतकऱ्यांना अजून कृषी पंप हे दिले जाणार आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळण्यासाठी शासनाने काय नेमका नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रो, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकाच्या सौर कृषी पंपासाठी शासन हिश्शापोटी रुपये बेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख इतके अनुदान महावितरण कंपनीस रोखीने वितरित करण्याबाबत. मित्रो हो, राज्यातील कृषी वीज जोडण्यांचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत देशभरात प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान म्हणजेच कुसुम योजना राबवण्यात येत आहे आणि केंद्र शासनाने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी एक लाख नग सौर कृषी पंप आस्थापित करण्यास दिलेली मान्यता विचारात घेऊन राज्यातील कृषी पंप वीज जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान जाहीर करण्यात आलेले आहे आणि सदर अभियानातील घटक ब अंतर्गत दरवर्षी एक लाख याप्रमाणे पुढील पाच वर्षामध्ये पाच लाख सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येणार आहेत आणि यासाठी सदर योजनेची अंमलबजावणी महाऊर्जा कार्यालय व महावितरण कंपनीमार्फत करण्यात येत आहे. सदर पंपापैकी शासन निर्णय दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीस व दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस अन्वये केंद्र शासनाच्या आदेशानुसार दोन लाख नग पारेषण विरहित सौर कृषी पंप महावितरण कंपनीमार्फत आस्थापित करण्यात येत आहेत. स-, सद्यस्थितीत महावितरण कंपनीमार्फत मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत एकूण वीस हजार सौर कृषी पंप सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी आस्थापित होणार आहेत आणि त्यामुळे मित्र हो, दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आस्थापित होणाऱ्या वीस हजार सौर कृषी पंपांकरिता राज्य शासनाच्या दहा टक्के हिश्शापोटी बेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख इतका निधी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्र हो, मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत सर्वसाधारण घटकातील लाभार्थ्यांना वीस हजार सौर कृषी पंप हे दिले जाणार आहेत, बसवले जाणार आहेत. त्याचबरोबर मित्र हो, काल देखील आपण एक शासन निर्णय पाहिलेला होता. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून देखील सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत तीन हजार सौर कृषी पंपांकरिता दहा कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, अर्ज आपला पात्र झालेला आहे, पण अजूनपर्यंत आपल्याला सौर कृषी पंप मंजूर झालेला नसेल, अशा पात्र लाभार्थ्यांना आता सौर कृषी पंप हे मंजूर होणार आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये आता लवकरच सौर कृषी पंप हे बसवले जाणार आहेत. तर मित्रो हो, शेतकऱ्यांसाठी ही होती एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.